बघा, ताशी 90 किलोमीटर प्रति तास वेगाने एक गाडी एका गावावरून 180 किलोमीटर अंतरावरील दुसऱ्या गावाला जाते व परत येताना 60 किलोमीटर प्रति तास वेगाने येते, तर तिचा ताशी वेग. परीक्षार्थ्यांना गोंधळवणे हा अप्रोच आणि सक्षम बुद्धिमत्तेची परीक्षा घेणे हा मूलभूत भाग आहे स्पर्धेचा. इथं अंतर दर्शवलं आणि इथं ताशी वेग विचारला. प्रश्न सरासरी वेग या घटकावर आधारित आहे. लेकरांनो लक्ष द्या. सरासरी वेग आणि गाडीचा सरासरी वेग काढण्याचं हे सूत्र आहे 2xy भागीला x अधिक y. अंतर दर्शवलं नसतं आणि इथं सरासरी वेग हा शब्द असता तर जीव गोंधळात पडला नसता. लक्ष द्या. हे यक्स म्हणजे काय सूत्रातलं, तर जातानीचा वेग, आणि हे वाय म्हणजे काय सर, तर परत येतानीचा वेग. लक्ष द्या, आपल्याला इथं ताशी वेग विचारला याचा अर्थ सरासरी वेग विचारला. एकूण प्रवासातील त्या गाडीचा सरासरी वेग किती हा प्रश्न मुख्य. आता 2 गुणीला जातानीचा वेग म्हणजे यक्स काय आहे 90 किलोमीटर प्रति तास, सोबत गुणीला वाय आहे म्हणजे परत येतानीचा वेग 60 भागीला यक्स अधिक वाय म्हणजे 90 अधिक 60. 2 गुणीला 90 गुणीला 60 भागीला ही बेरीज 90 आणि 60 150. लेकरांनो शून्याला शून्य घालवा. आता 2 गुणीला 90 गुणीला 6 आणि भागीला 15, 15 सख 90, मग उरलं काय 2 गुणीला 6 गुणीला 6, बेसख 12, 12 सख 72 किलोमीटर प्रति तास. हे या प्रश्नाचं उत्तर. आणि प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके.
सरासरी वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.